दापोली विधानसभा मतदारसंघाचा जो 20 तारखेला जो इलेक्शन झाला त्याचा उद्या निकाल आहे. शिवसेनेचा भगवा पुन्हा या दापोली मतदारसंघावरती फडकणार आहे आणि योगेशदादा पुन्हा दुसऱ्यांदा आमदार म्हणून होणार आहेत. आणि योगेशदादा आमदार झाल्याच्यानंतर योगेशदादा काही दिवसातच मंत्री होणार आहेत. काही TV चॅनलला ज्या काय बातम्या चालल्या आहेत की योगेशदादांची सीट डेंजर झोनमध्ये आहे, परंतु आज आम्ही सर्व कार्यकर्ते जे आम्ही मनापासून काम केलं आहे, आमच्या युवा सैनिकांनी काम केलं आहे, आमच्या शिवसैनिकांनी काम केलं आहे, आमच्या महिला आघाडी असतील, युवती सेना असतील, ज्यांनी जे आज सर्व सामान्य लोकांमध्ये जाऊन जे काम केलं आहे, म्हणून आम्हाला आत्मविश्वास आहे की दादा हे 100% उद्या निवडून हे येणारच आहेत, दादा मंत्रीसुद्धा होणार आहेत. त्यामुळे ह्या ज्या काही चॅनलवरती जे काही चाललं आहे ह्यांच्यावरती आमचा अजिबात विश्वास नाही आहे. आणि दादा उद्या आम्ही सकाळी निवडणुकीच्या प्रक्रिया सुरू झाल्यापासून आम्ही निवडणुकीची मिरवणूक रॅली ही दापोली शहरामधून काढायला सुरुवात करणार आहे. दादांचा विजय हा ज्या दिवशी दादांचा फॉर्म भरण्यात आला त्याच दिवशी विजय हा संपूर्ण दापोली शहराने बघितलेला आहे. त्यामुळं दादांचा विजय हा पक्का आहे. त्यामुळं आम्हाला अजिबात कसलीही चिंता राहिलेली नाही आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शशिकांतजी चव्हाण साहेब असतील, आमचे खेडचे तालुकाप्रमुख सचिनजी धाडवे साहेब असतील, दापोलीचे तालुकाप्रमुख असतील, मंडणगडचे तालुकाप्रमुख असतील, संपूर्ण तिन्ही तालुक्यातले शिवसैनिक, महिला आघाडी, युवती सेना, युवा सेना जेवढे पदाधिकारी आहेत, आम्ही सगळ्यांनी जी मेहनत घेतलेली आहे, सगळ्यांच्या आत्मविश्वासानं आम्ही निवडणूक लढलेली आहे. त्यामुळं ह्या सगळ्यांच्या मेहनतीला हा उद्या यश 100% येणार आहे असं मी आज सांगतो. उद्या आमदार योगेशदादा हे विजय होणार आहेत आणि त्यांना शुभेच्छा मी आत्ताच देतो.